तोंड करावं का इकडं करावं का इकडं करावं का इकडं करावं नेमकं?
इकडं बसले ती की राव माणसं.
इकडं आहे ती.
मग या आवाज कसा टाळ्याचा येईना इकडून? पोळ्या खाल्ल्या काय की उपासाच्या समध्या वाजल्या राव.
उपास महिलांनी धरले, महिलांनी पण ह्यांना आळस आलाय.
काय झालं या लाडक्या बहिणी गुतल्या बँकेतने सारखं जात्या त्या ती कार्ड घेऊन, आल्यात का पैसा, आल्यात का?
हा बर,
आई दमली सारी धुणं धुवून घरी, म्हणून टाळ्या कमी पडायला लागल्या त्या.
जोरदार टाळ्या रसिक बांधव. धन्यवाद.
वाजल्या वाजल्या कसा मिरगाचा पाऊस पडायला लागलाय. आता तुमच्या बसल्या ते की बहिणी गप बसल्या आता.
कोण?
ठीक आहे कोण
का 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 मी तर अजून म्हंटल पण नाही वाजवा तेव्हा का.
आई पुढल्या 10-5 आहे त्या बाकीच्या फराळ खाऊन बसल्या ती.
महिला मंडळ सर्वांनी जोरदार टाळ्या ह्यांना दाखवा. कसं आहे कसं आहे?
आयला जड चाललं की आपणाला व हा नाही इकडलं जड चाललं भांडवल.
हवाय हवा. हा
हो का, महाराष्ट्र शूरवीरांचा आहे. अशा टाळ्या वाजल्या पाहिजे त्या मित्रांनो, जसा गाराचा पाऊस पडल्यासारखा. हा एकजुटीने टाळ्या वाजल्या पाहिजे त्या समध्यानी समध्यानी पोरानो.
एक बी नाही हो का, एवढे दोन चार जणच आहे ते, काही नाही महाग तसंच आहे.
त्यांनी वर्गण भरलेली आहे, वर्गण नाही भरली याने, म्हणून वाजवत नाही ती टाळ्या.
बिभीषणजी नवले साहेब 1151 रुपयाचं बक्षीस आहे. महिला मंडळ जोरदार टाळ्या.
हो
होणार होणार. मी पण नाचते, तुम्ही फक्त नाचू नका, मी नाचते.
होय अ मॅडम इकडे या.
आले आले, आलो आलो.
ही सणांग कुठून आणलं या?
ए पैलवान आहे ती, ही पैलवान आहे पैलवान.
पैलवान? अरे बाप, लेडीज पैलवान आहे काय?
अहो हिंद केसरी पोरगी आहे तो का,
आयला मांड्यान दंड थापटताय, आजच बाहेर काढलंय काय की?
ही हिंद केसरी आहे, हिंद केसरीला ढाल मिळाली, ढाल.
ढाल मिळली का? तवा मिळल्याला सांगते हॅलो का? आयला ही काय त्या कुस्तीच्या फडातलं तालमीतली माती खाऊन फुगलोय बघा ही जनावर. आमच्यात काय पैलवान कमी आहेत काय?
कुठं पैलवान आहे तुमच्यात?
होय, आम्हाला गड्या माणसाला काय कमी समजता काय?
अहो गडी माणसं आता पुढे खाऊ खाऊन दारू पिऊ पिऊ काही गेली.
जाणार गेली असतेली पर खरी हाय ती अजून. या बघा
गेला का पैलवान? त्या का भिवून गेला आहे का?
ते लंगोट राहिला घरी, हुडका गेलाय.
ते तसाच बिघडला.
ही पैलवानाची चाल बघितली का चाल?
तुमचा पैलवान?
आमचा पैलवान एका बसनी, एका टायमाला 5 किलो मटण खातय, 5 किलो.
एका बसनीला, हा अरे बापरे, काय हे जे राक्षसाची अवलाद आहे काय? 5 किलो.
हो.
आमचा पैलवान श्यामा,
श्यामा
श्यामा कर ह्यांचा खेमा.
हे
मटन, हे मटन खाणारा पैलवान आहे.
माझा पैलवान एका टायमाला 5 भांडे दूध पिते, 5 भांडे.
5 भांडे दूध पितोय आमचा पैलवानाच्या खाली.
हा हा. तुमचा पैलवान किती पिते दूध?
आईलाच पेल्याला लहानपणी, पण कसा दुधानं सांभाळलाय वरल्या दुधावर नुसत्या.
ही कशी स्टील बॉडी कशी आहे? Steel body.
नाही ना, अरे आता या आईला
चाल बघायची का? चाल पैलवानी चाल.
वडून बांधा नाही, डाव मारला आम्हाला चालत चालत.
बाजूला वा तुम्ही, बाजूला चाल बजाव.
बघू बरं चाल कसली आहे हे.
ए
अल्ला का
पळायचं तुम्ही, पळायचं तुम्ही, पळायचं.
ब्या दावायला नुसतं ते कसं आहे, पोकळ लागलं का उकरतंय, गट लागल्यावर सोडून देत. या आम्हाला कळतंय, आम्हाला कळतंय.
तुमची चाल दाखवा, तुमची चाल.
आमचा पैलवानाची चाल बघितल्यावर तुमच्या पैलवानाचा हाल होत्याला हाल.
हाल होत्याली अगोदर दाखवा तरी काय ती.
हो श्यामा, हे बघ,
मला बक्षीस मिळेल सांगा.
कोल्हापुरात पेटत चालला तर पायातला जोडा कर कर आवाज देत होता.
अहो आमची पोरगी एका टायमाला 500 उठ बैठक काढते, 500 उठ बैठक,
काय करते?
उठ बैठक काढते 500.
500 बैठक या.
हो
आमचा पैलवान,
हो. तू काय काय झालं
आमचा पैलवान तसा नाही.
मग?
आमचा पैलवान आज बसला तर 8 दिवस उठत नाही, दमच होत नाही याचा. ह्याचा दमच.
चाल बघू दे, चाल तुझी चाल दाखव बरं. चल
चाल दाखव रे. घाबरले घाबरले.
बघायची, बजाव.
त्यांना वाटावं आयला आयला.
कसा पैलवान गेला पळून लगे.
श्यामा
हा
मी भेट नसतो,
भेट ना आणि भिवूच नको,
भेट नाही.
माझं गाव शेजारीच आहे.
बिया धावतय उगच.
हा,
आणि ते कसं आहे ते आपल्याला कळालं या.
तुम्हाला माहित आहे कसं आहे मी
नुसती चाल बघितली का नाही यांनी?
माणसाला मी एकटा असल्यावर ही मागची कशी असते.
भादरा एक नंबर.
चाल बघितल्यावर तू एकटा असा आहे,
माग कशी आहे ती याच्या?
मागची बी कशी आहे ती. वा वा, दाखवा बरं.
तुम्हाला वाटलं पाहिजे चाल आहे ना भादरा.
अरे अरे श्यामा, लय जोरात बैठक मार नको, पॅन्टीवर दबाव येईल आहे घातली.
बांधले ओढून, बांधले ओढून.
नव पॅन्ट पाटायची आपला हसू करतेली. हा एक नंबर. धर बा. शाबास बहादरा. आई रे बहादरा. अगा या या. टाळ्या वाजवा तरी पण.
ओ शाहीर, शाहीर, काय तुमचा पैलवान चालतोय हो?
आ? का?
काय चालीचा पैलवान आहे?
काय झालं?
अहो, ए, ताल ताल बिघडला. ती नव्ह तुम्ही.
त्याच्या आईला आधीच पडला होता तो.
नवा ही असं आहे म्हणल्यानंतर शाहीर मागचे कसे येते?
ते काय झालं? नाही नाही नाही. आम्ही
हा, ह्याचा डबल.
आम्ही रोडवर असतोय, पैसे मागाय म्हणावं डबल. त्याच काय झालं, माग संगीतवाल्यानं संगीत देवीच्या गाण्याचं वाजवलं व, त्याच्यामुळं देवीचा आता नवरत्नाचा हा गट बसवलेला आहे, तर ह्याच्या अंगात आलं हो.
हा असं झालंय का?
हा
बघा, बापू वाघमोडे यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस आहे आणि फरमाईश आहे काय माहित आहे का महिला मंडळ? पोरा हो, चिल्लर पार्टी. या वर्षी तुम्ही चिल्लर नाही, तुम्ही लय मोठी नोट आहे ही तर चिल्लर पार्टी. हा, या वर्षी मराठी गाणं गाजलेलं कोणतं?
मी सांगू का?
मराठी गाणं हा तुम्ही सांगता?
मी सांगू का? यंदा गाजलेलं ते नाही का माकडा, ते काय
हा, माकडा नव पाखरा,
हा पाकरा. अरे ना ना पोरग आम्हाला म्हणत असतंय नातू घरात माकडा.
आधी शिका तरी. हा,
मी म्हणलं असलं गाणं कसलं निघलंय.
पाखरा कोणा कोणाला आवडतं गाणं?
हा पाखरा पा
सगळ्यांना आवडतं.
हात वर करा पोरानं.
आमच्या आईला पण आवडते हो का?
हा
आई बी असं हात वर करते.
त्यानंच कालवण आळणी होतंय काय की सारखं.
हो का? गाणं तर मी काही ते म्हणणार नाही, पण त्या गाण्याच्या चालीवर खंडोबाचं गाणं आहे.